आदेश आदेश माऊली, रामकृष्ण हरी माऊली. आज या ठिकाणी आपल्याला आपले इथे बाबूदादा दिसत आहेत. हे बाबू, हे बघा बाबूदादा, म्हणजे माऊलीच्या रूपात आहेत ते. आणि या ठिकाणी बघा, म्हणजे हात बघा सगळे हे झाले आहेत ना, म्हणजे कारण का हे या या क्षेत्रातले माऊली आहेत. आलं लक्षात ना? बाबू, हा बाबूदादा, त्यांचं नाव आहे काय दादा नाव?
रोहन जीवन संग्राम जीवना जीवना.
रोहन संग्राम जीवनाक. आणि त्यांचं पूर्वी आपले जे नितेश दादा, सोने दादा, त्यांचे ते खास मित्र आहेत. पूर्वी त्यांचं गॅरेज होतं मुलुंडमध्ये. त्याच्यानंतर पॅन्डेमिक नंतर त्यांनी आळंदीमध्ये जवळ, आळंदीच्या जवळ बहुल गाव आहे, त्या ठिकाणी त्यांनी गॅरेज आपलं स- सिद्ध केलं. काल आपली जी वाहन देवता आहे माऊलींची, जसं तुषारदादांची वाहन देवता आहे, पक्याबाईंची आहे, मधुकाकांची, तशी आपली ही वाहन देवता आपल्या आश्रमाची, हां, नितेश दादांची, सोन्यादादांची, जी योगेश दादा सगळे आवडीने वापरतात ना आपण आश्रमाच्यासाठी सेवारत आहे ना, तर त्या वाहन देवतेचा काल जरा फॉल्ट झाला आमचा. आणि रात्री अचानक हा प्रॉब्लेम आल्यामुळे आम्ही अकरा वाजता दरम्यान बाबूदादांना फोन लावत होतो, त्यांनी योगायोगाने उचलला. असं कोणी गॅरेजवाले फोन उचलणार नाहीत, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी रात्री जवळजवळ दोन सव्वा दोनपर्यंत आमच्याबरोबर गाडीचं हे काम निघालं होतं ते करत होते. आणि त्याच्यानंतर परत ते सकाळी बिचारे उठा उठले आहेत आणि ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे बघा गाडीची सेवा दे, वाहन देवतेची सेवा दे. म्हणजे असे आपण माणसं जोडत गेलं पाहिजे तर जग जोडत जाणार. आलं ना? तसंच गिरनारमध्ये करा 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 गिरनारमध्ये आपल्या गाडीचं काम निघालं होतं. मराठी सतीश भाऊ होते, आमच्या आई होत्या बरोबर. आणि त्यावेळेस सुद्धा स- सोन्यादादांचे महाराज आहेत परिचित, तर त्यांनी सुद्धा आपल्याला ती सेवा दिली होती गाडीसाठी आपल्या, म्हणजे आम्हाला सेवा दिली होती. म्हणजे हे लक्षात ठेवा, माणसं जोडत गेलात तर जग जोडत जातं. म्हणजे पैसा हा महत्त्वाचा आहे, पण पैशापेक्षा माणुसकी आणि माणूसपण आणि मा हे जे काय आहे ते सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. आणि तो तुम्ही जोडत गेला तर जगात आपलं काय अडत नाही. रात्री सव्वा दोन अडीच वाजेपर्यंत थंडी कुडकुडत होती, आम्ही स्वतः कुडकुडत होतो थंडीमध्ये, आणि तरी दादा इथे सेवा देत होते अगदी श्रद्धेने मनापासून. त्यांनी मला वाटते अजूनपर्यंत एक रुपयाचा व्यवहार झालेला नाही आहे, पुढे होणारच आहे, कारण का पैशाचा व्यवहार पूर्ण करायचा होता तेव्हा अध्यात्म सुरू होते. हा आपला गुरुमंत्र आहे. आला. आणि आजचा आमचा जो योगायोग आहे तो आम्हाला मिळालेला आहे आदरणीय आपल्या इंटरनॅशनल डॉक्टर आपल्या डॉक्टर सुष्मिताताई सतीशनाथ गोलतकर यांच्यामुळे आम्हाला आज योग लाभला माऊलींच्या दर्शनाचा. आणि आम्ही आपल्या सोन्यादादांच्या वाहन देवतेने इथे आलो. सतीश भाऊंनाही त्याचं श्रेय आहे, कारण सतीश भाऊंनी आपल्या आश्रमाचा जे आनंद यात्रे आपण आहोत ते आश्रमाच्या आनंद यात्रेमध्ये मला जसा अचानक आदेश यायचा, मग भाऊंना रात्री तीन तीन वाजता पण फोन जायचा किंवा दुपारी दोन वाजता फोन जायचा की भाऊ चला आपल्याला निघायचं आहे. तर भाऊंनी कुठेही मागे पुढे न करता आपल्या आश्रमाचे हे आनंद यात्रेला फार मोठं सिद्धता दिलेली आहे. आणि कधी मला असा स्ट्रेस आला किंवा ताण आला किंवा मला वाटलं की काहीतरी थोडा एकांत, कारण का हे मी गुरुजींकडनं शिकलो, महादेवनाथ महाराजांकडनं. महादेवनाथ महाराज त्यांना कुठलाही ताण आला किंवा काही पद्धतीने स्ट्रेस आला की ते पुण्याकडे निघायचे. मग पुण्यात आले की ते आळंदीकडे माऊलीकडे यायचे, छानपैकी छान पाच सहा दिवस राहायचे, किंवा मग ते कोकणात पण जायचे किंवा अक्कलकोटला जायचे अशी त्या किंवा गाणगापूरला. तर ही त्यांची आवडती सा पंढरपूरला जायचे. तर हे म्हणजे कसं आहे की त्या पद्धतीने आम्हीसुद्धा ह्या आध्यात्मिक जगामध्ये असताना आम्हालाही अनेक अनेक समस्या ऐकाव्या लागतात, श्रवण करावं लागतात, त्याच्यावर काम करावं लागतं आणि मग त्यापासून आपल्याला फिल्टरायझेशन हवं असतं. आणि त्याचप्रमाणे आपल्यातला अहंकार जाळायचा असतो. तो अहंकार कसा जाळणार, तर माऊलीच्या चरणी विलीन करायचं, स्वामींच्या चरणी विलीन करायचं स्वतःला, म्हणजे तो अहंकार जळून जातो. नाही तर लोकं म्हणतात ना, नाही गुरुजी आहेत, गुरुदेव आहेत, कोणी माऊली म्हणतात, तर तसं नाही, आपण माऊलींच्या चरणांचे दास आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतोय, चरणांची मी धुळा आपुल्या धन्य आजी जाहलो, चरणांची मी धुळा आपुल्या धन्य आजी जाहलो. आदेश अलख निरंजन.